सर्वप्रथम नमस्कार. भारतीय कृषी क्रांतीचे अग्रदूत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करते. ज्या समाजात आपण जन्मलो, ज्या समाजाने आपले पालनपोषण केले, विकास साधला, त्या समाजाचे आपण काही देणे लागतो या विचाराने भारावलेल्या भाऊसाहेबांचे या विचाराने भारावलेल्या भाऊसाहेबांच्या कृषी क्षेत्राचा कार्याचा आढावा घेण्यासाठी मी कुमारी शर्वरी सतीश राखडे, दी इंग्लिश हायस्कूल इयत्ता 10व्या अ मधली विद्यार्थिनी आपणासमोर उभी आहे. भाऊसाहेबांनी अत्यंत बिकट परिस्थितीतून उच्च शिक्षण घेऊन MA, PhD अवघ्या 6 वर्षात परदेशातून प्राप्त करून परत आले आणि देशात सर्वांशी अबाधीने चौकशी करणारे आणि प्रसंगी स्वतःच्या खिशातून पैसे घालून न्याय मिळवून देणारे वकील म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. भाऊसाहेबांनी शिक्षण क्षेत्रात उडी घेतली आणि अमरावती येथे श्रद्धानंद वसतिगृह स्थापन केले. तेथील मुले उपाशी राहू नये म्हणून गावोगावी जाऊन अन्नधान्य सुद्धा गोळा केले. खरं तर भाऊसाहेबांच्या कार्याचे मुख्यतः दोन भाग पडतात. पहिलं तर हे की स्वातंत्र्यपूर्व काळातील कार्य आणि दुसरं म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळातील कार्य. त्या दोन कार्यांचे समाजकारण आणि राजकारण हे दोन पैलू आहेत. भाऊसाहेबांनी राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला कारण सामाजिक समस्या निवडण्याची हीच गुरुकिल्ली आहे हे त्यांच्या लक्षात आले. आपल्याला दारिद्र्य, अज्ञान तसेच आर्थिक अडचणीत सापडलेल्या व बेभरोशाचा व्यवसाय करणारा शेतकरी एवढ्या मोठ्या दृश्यचक्रातून जर बाहेर काढायचे असेल तर राजकारणाशिवाय पर्याय नाही हे त्यांच्या लक्षात आले. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बुडते जन हे देखावेना डोळा, बुडते जन हे देखावेना डोळा. अगदी याच दृष्टीने समाजाकडे पाहण्याची किमया भाऊसाहेबांनी साधली. 1946 मध्ये देशातल्या अनेक थोर पुढाऱ्यांमध्ये भाऊसाहेबांना स्थान मिळाले आणि अर्थातच वऱ्हाडच्या भूमिपुत्राने घटना समितीत ठसा उमटविला. एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटेल की जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू हे अमेरिका दौऱ्यावरून परत आले तेव्हा त्यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला की पंडितजी, आपण कसला विचार करत आहात? तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं की राज्यघटनेच्या अनुषंगाने घटना समितीच्या मीटिंगमध्ये, राज्यघटनेच्या अनुषंगाने घटना समितीच्या मीटिंगमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख मला कोणते प्रश्न विचारतील याचा मी विचार करतो. आणि हाच होता भाऊसाहेबांनी उमटविलेला. 22 ऑगस्ट 1952 रोजी भाऊसाहेबांनी कृषी मंत्री पदाची शपथ घेतली. बहुजन समाजाच्या विकासाचा केंद्रबिंदू खरं तर शिक्षण आणि शेती व्यवसाय हाच होता. त्यामुळेच की काय त्यांना कृषी खातं मिळालं होतं. भाऊसाहेबांनी अनेक योजना राबविल्या, संघटना काढल्या, पण त्या योजना प्रत्येक गरीब झोपडीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी संघटना सुद्धा निर्मित केल्या. त्यानंतर त्यानंतर जेव्हा ते कृषी मंत्री होते, पंजाबराव देशमुख जेव्हा कृषी मंत्री होते, त्यांच्या मनात एवढीच खंत होती की आपला देश कृषीप्रधान आहे, बरोबर आहे, आपला देश कृषीप्रधान आहे, परंतु आपल्याला पुरेल एवढंही अन्न आपल्याला उत्पादित करता येऊ नये. त्यासाठी आपल्याला पुरेल एवढं तरी अन्न आपल्याला उत्पादित करता येऊ दे म्हणून त्यांनी सरकारी पडीत जमिनीवर अधिक धान्य पिकवा ही मोहीम राबवली. तर भारत कृषक समाज सारख्या संघटना देखील स्थापन केल्या. शेतकऱ्यांचे मनोबळ वाढवण्यासाठी त्यांनी दिल्ली येथे जागतिक कृषी परिषद आयोजित केली. त्यामुळे शेतकऱ्यांना जागतिक नकाशावर स्थान प्राप्त झाले. या एवढ्या काळात डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणजेच भाऊसाहेब केवळ 4 तास झोप घेत होते. शेतकऱ्यांची उन्नती हेच त्यांचं ध्येय होतं. म्हणून ते एवढ्यावरच थांबले नाही, तर अन्नधान्य संघटना, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, श्री जनता महाविद्यालय, त्यानंतर महिला कृषक संघटना, त्यानंतर राष्ट्रीय खरेदी विक्री संघ, अशा कितीतरी संघटना डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी स्थापन केल्या. खरं तर आजचा जो कृषी मंत्रालयाचा कामाचा मोठा आवाका आहे, याचं संपूर्ण श्रेय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना जातं मला तरी वाटतं. कारण इतका कामाचा व्याप असूनही त्यांचा प्रत्येक योजनांवर, प्रत्येक संघटनांवर बारीक लक्ष असायचं. आणि असे होते लोकांच्या आठवणीतील उत्तुंग भाऊसाहेब, कधीही शब्दांमध्ये न व्यक्त होणारे हिमालयावर. धन्यवाद.